नमस्कार मंडळी, आज माझ्या शेतात आपण कापूस पीक लागवड करत आहोत. 3 फुटाचं हे अंतर आहे, मशीननं आपण लागवड करत आहोत आणि 1.5 फूट अंतर आपण ठेवलेलं आहे, म्हणजे 16 इंच अंतर आपण ठेवलेलं आहे, जे मशीननं 16 इंच बनते, तर ते अंतर आपण करणार आहोत या मशीननं. आणि यामध्ये आपण राशीची प्राईम नावाची व्हेरायटी लावत आहोत. पहा, जमीन समजा एकदम मध्यम नाही म्हणता येणार आणि या जमिनीत आपण कापूस लागवड आज करत आहोत. पाऊस पडलेला नाही आहे, कोरड्यामध्ये आपण लावत आहोत. त्याचं कारण काय की आणखी किती दिवस थांबायचं, ठीक आहे. आणि प्रकाश सरांनी जर सांगितलं आहे की 2-4 दिवसात पाऊस पडू शकते चांगला, तर धूळ पेरणी आपण इथं करत आहोत आणि 1.5 फुटाचं अंतर आहे. पहा, घरच्या वावरात प्रयोग करत आहोत आणि हे 5 ते 10 मिनिटं म्हणजे 7च मिनिटात एवढे तास झालेले आहे. पहा, तर पहा हे बियाणं आहे,
हे आपले माडा करायचा का?
माडा याच्यात तूर नाही टाकायची. तर हे आपण इथं प्लेन कापूस टाकत आहोत. आता पहा, जमीन जरी मध्यम पेक्षा थोडी चांगली जमीन आहे, भारीपेक्षा थोडीशी हलकी जमीन आहे, तर अशा पद्धतीची जमीन जरी असली तर आता हे 3 फुटाचं अंतर याच्यात दरवर्षी पॅक होते, म्हणजे 5 फुटाचं सुद्धा अंतर याच्यात मिळते, पूर्ण पॅक होते अंतर. तर याचा जो खताचा डोस राहणार आहे पाऊस पडल्यानंतर आम्ही लगेच देणार आहोत, ठीक आहे. अशा पद्धतीचं नियोजन आपण याला केलेलं आहे. मग मी स्वतः कोणता खताचा डोस देणार आहे, मी स्वतः देणार आहे सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 1 बॅग, युरिया 20 किलो आणि PDM potash, कारण मला MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश मिळालं नाही, त्यामुळे PDM potash मी देणार आहो 1 बॅग. अशा पद्धतीचा बेझल डोस मी याला देणार आहो. तुम्ही जो शेतकरी आत्ता मशीन लोटताना पाहिला त्याला आपण बटईदार म्हणतो, म्हणजे 50% मी आणि 50% ते, म्हणजे आता ते कारण वेगवेगळ्या भागात त्याला वेगवेगळे नाव आहे, आमच्या इकडे बटई म्हणतात, ठीक आहे, निम्मे बटई म्हणतात. तर त्यांचं बाजूला शेत आहे, त्यांनी ते प्रयोग केला तर एकरी 1.75 बॅगा पडते असं त्यांचं म्हणणं आहे, ठीक आहे. तर तुमच्यासुद्धा एकरी 1.75 किंवा 2 बॅगा पडू शकतात. तर मंडळी आता तुम्ही पाहू शकता आपण या जागेत फवारणी करत आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं, इथं Agri Power अमृत आणि कॉन्फिडॉर या कीटकनाशकाची आपण स्प्रे करत आहोत. तर आता कपाशीची पहिली हाईट पाहून घ्या. इथं पहा, इथं हे झाड लहान आहे, हे झाड लहान आहे, हे एक झाड फक्त मोठं आहे जिथं मी उभा आहो तिथं. हे एक झाड फार टीचभऱ्याचं झाड आहे, पाहिजे कॅमेऱ्यावर. कारण मंडळी माझ्या मागं ही जी कपाशी आहे, ही कपाशी आहे त्या ठिकाणी. तर मार्किंग काय, तर हे इकडे एक पोल दिसते पहा आणि इकडं एक पेटी दिसते आणि हे माझं शेत आहे. या ठिकाणी मी व्हिडिओ बनवला होता. आज तुम्ही कपाशी परिस्थिती पाहू शकता. पहिली अमृत, दुसरी अमृत आणि तिसरी Agri Power सफल अशा पद्धतीच्या. आणि कीटकनाशकासोबत घेतले, तपूस नावाचं कीटकनाशक घेतलं, ॲसिपेट मोनो घेतलं एकदा, तर अशा फवारण्या इथं झालेल्या आहे. फक्त विशेष म्हणजे फक्त बुरशीनाशक नाही, वरखत नाही, अशा पद्धतीचं कपाशी तुम्ही पाहू शकता. हाईट वगैरे किती झालेली आहे. आता या शेतात जी कंडिशन होती साधारण महिन्या दीड महिन्याआधी, तर मग बरेचसे लोक विचारते की बा साहेब तुम्ही तुमचं शेत दाखवा म्हणजे घरचं, म्हणून आज फक्त घरचं शेत दाखवासाठी ते तुम्ही पाहू शकता काय कंडिशन होती. कारण याच्या आधी मी महिन्याभराआधीसुद्धा हे शेत दाखवलं होतं तुम्हाला, आज परत दाखवतो. ही कंडिशन आहे. आणि याच भागात आपण ते अमृत जे सुरुवातीला मारलं होतं, हलकासा मालही दाखवून देतो किंवा माल गळ आहे का किंवा काही, तर इथं पाहू शकता तुम्ही फांद्या आणि माल, ठीक आहे.
तर मग गळ वगैरे कुठं दिसते का? जे लोकांच्या जे जागा खाली दिसते, भरपूर वाढ झालेली आहे पण जागा खाली आहे, पात्याची जागा खाली आहे, तर इथं कुठं जागा खाली दिसते का पहा. ठीक आहे. आणि जे लोक म्हणतात ना फांद्या फांद्या किती निघते हे पहा, इथं एक फांदी आहे, असं कधी होत नाही. इथं फांदी इथं फांदी आहे, इथं फांदी इथं फांदी आहे, दिसते आतमध्ये, इथं फांदी इथं फांदी आहे, या फांदीजवळ परत इथं फांदी आहे. तर आणखी दाखवू का, इथं पहा, इथं एक फांदी निघलेली आहे आणि हे पहा, छोटी फांदी निघत आहे परत. आणि याच्यावर विशेष म्हणजे तणनाशकाचे 3 स्प्रे झालेले आहे पहा, इथं तुम्हाला दिसते झाड पहा, तणनाशकाचे 3 स्प्रे झालेले आहे इथं लगातार आहे. आणि काय झालं, मजुरानं पंप विसरलं नाही, म्हणजे जुने पंप तणनाशकाचं होतं आणि त्याच पंपानं वरून फवारणी करण्यात आलेली आहे कीटकनाशकाची.
घरच्या शेतातलं पीक आहे आणि नेहमी इथंच उभा राहून मी व्हिडिओ बनवतो, कारण काय तर एकाच ठिकाणाहून व्हिडिओ बनवले म्हणजे काय तुमच्या लक्षात येते की मी त्याच जागेवर उभा आहे म्हणून. तर हे खांबा आणि इकडं पहा, इथं फवारणी सुरू आहे आणि तिथं ते पोल, तिथं विहीर आहे माझ्या शेत. माल वगैरे पाहून घ्या, म्हणजे कच्चा माल जो आहे तो आता भरपूर आहे, कारण कसं पाऊस थांबलेला आहे, 8-15 दिवस झाले तर 15 दिवसात बऱ्यापैकी माल कपाशीनं कव्हर केलेला आहे. ठीक आहे. आणि ही सततच्या पावसामुळे काहीही वाढ पिकाची झाली नव्हती, काही म्हणजे बिलकुलच वाढ झालेली नव्हती, आता वाढही झालेली आहे. कच्चा मालही तुम्ही पाहू शकता, भरपूर कच्चा माल याला लागलेला आहे आणि गळ खूप कमी आहे. मी जे नेहमी सांगत असतो, गळण जी आहे ते गळण खूपच कमी आहे बा, कोणत्याच फांदीवर तुम्हाला अशी विशेष गळ झालेली दिसत नाही. नाही तर काल पाऊस झाला संध्याकाळी तर खूप मोठ्या प्रमाणात इथं गळ व्हायला पाहिजे होती, परंतु गळ पाहिजे त्या प्रमाणात झाली नाही, खूप कमी गळ आहे. तर लागूनच सोयाबीन आहे पहा, तुम्ही पाहू शकता, गाजर गवताचं साम्राज्य आहे या सोयाबीनमध्ये. तरी पण इथं किती ॲव्हरेज येते, कारण 1.5 एकर आहे ही जागा, म्हणजे 2 एकर आहे पण अर्धा एकर हुमणी अळीनं खाल्लेली आहे. तर या 1.5 एकरात काय पिकते ते मी तुम्हाला परत दाखवेल.